नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या युट्यूब चॅनलचं सकाळी सकाळी स्वागत आहे. तर आता आम्ही सकाळी उठलोय आणि पाणी इला. तर आता आमचा खळाचा काम झाला. तर आता आज जमीन करताव, म्हणजे कल खणलाव, आज ते भिजवूची हा. तर बघा इकडे आता भिजवतो. चला तर दाखवते तुमका. तर बघा ह्या खळा काम झाला, प्लॅस्टरिंग पदरो झालो आणि आता आम्ही इकडे जमीन करता आज. बघा एक नंबर खळा दिसत मग हे सगळा प्लेन झाल्यावर.
थांब थांब.
पाणी जरा अजून मारू का
हा,
पाणी?
पाणी मारू का अजून?
पहिला चांगला पाणी मारून घ्यावं, मग नंतर वाचवान मारून घेतो.
जेव्हा चौपट ना आपण जेव्हा चौपट ना
गुंडा की करू नको. आणि
चला पाणी भरपूर लागणार आज.
पाणी गेला.
पाणी गेलं तुम्ही बाबा उगाच सांगायची पोती भरली झाले चार माळ गुंडा
चला आता मी जरा, तर बघा मी आता इकडे जातोय कोंबडी उघडूसाठी. तर वाड्यात बघा इकडे वासरू पण सोडूचा. तर आता हे पहिले कोंबडी पडतोय.
नाही गेला वर नाही गेला.
बघा नाही येतोय मी. बघा हे बघा सगळी गँग गेली. चल चला
आधी पाणी गेला.
आमची भुरवण्यावाली लॉक मध्ये ठेवून गेली.
बघा आता हे इथं खाऊ घातलंय. तर बघा कशी खातो. नळात पण पाणी इला, भरूचं काम चालू आहे. हॅलो बघा आता सगळे कामाक लागले आहेत. बघा भिजवलं आणि बऱ्यापैकी खळा तर चोपतील, अजून भरपूर पाणी लागत, लांब लचक हा खळा त्यामुळे.
ते पाणी मारू बाबा.
तर आता बघा वासरू सोडलंय बघा मस्तपैकी लुसता सकाळी सकाळी. बघा सहा महिने झाले, कसला हा बघा मजबूत वाढणार ता मोठा किल्लारा शंभर टक्केवाला. आणि हे बघा हे कलाकार आहेत. बघ यांच्या तर परवा जरा झूज लागला होता, तर आता ते एकटे होणार वाटता, नाहीतर ते पाया पाण्यात पिटाळायचे. तर आता पिटाळणार नाही असं माका तर वाटता, बघूया, नाहीतर परत हे एकत्र होऊन त्याका मारतील, त्यांचो काय भरवसो नाही. आता चाटतातच, मग बाहेर गेल्यावर त्याका मार्ग बघणार. तर आता मी ढोरा सोडलोय, तर ह्यांका लावतोय तिकडे. हे पुढे
मी आता पाण्यात जाते.
चल, चला आता जाऊया. हो
गाड.
चल. तर आता ह्यांका लावतोय पुढे जरा, जसं पुढे ढोराव. चल चल, ह्यो पळालो, पळता एका सोडीत नाही होय. इकडे, अरे इकडे, अरे नाही पळालो पळालो, तिची बाजू गेली तिकडे. आता बघा वासरा खाल्लं चिवाऱ्याची चार ती घालतोय. त्या बघा वाट बघता तर कसं खायत बघा चार, जबरदस्त. बघा सुरुवात केला. चिवारी चार ते का आवडता, बऱ्यापैकी खाता त्या.